Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे नऊ वाजलेले आहे. काल आम्हाला हैदराबादवरून निघायला जवळजवळ सोसायटीच्या बाहेर पडायला अक्षरशः नऊ वाजले होते. माझी बिलकुल इच्छा नव्हती एवढ्या रात्री निघायची, एवढं थकल्यानंतर. परंतु प्रशांतजींनी काय ऐकलं नाही. त्यांचं म्हणणं हेच असतं की रात्रीचं रोडवर गाड्या नसतात, ट्राफिक नसतं, गाडी फास्ट चालते, दिवसा ऊन लागतं खूप, तू झोपून घे झोपून घे. आणि मी सीट असं खाली करून अशी झोपलीच आहे, पण चालू गाडी तशी झोप नाही लागत, तरी पण बिलकुलच लागत नाही असं काही नाही. इवन त्यांनी सुद्धा दोन तीन ठिकाणी थांबून पॉवर नॅप घेतला. आता अजून एक दीड तासामध्ये आम्ही पुण्याला पोचणार आहोत. तर मग तुम्हाला असं वाटेल अरे पुण्याला निघ आल्या म्हणजे सोनाली पुण्याला शिफ्ट होते, तर ते अजूनही सस्पेन्सच आहे. तर पुण्याला आम्ही करीनाकडे चाललेलो आहोत. ज्या घरामध्ये आम्हाला एंट्री करायची आम्ही उद्या करणार आहोत, कारण उद्या आहे अक्षय तृतीया. परंतु कसं काही गोष्टी आपल्या हातात नसतात. आता काल बघा, काल पॅकिंग चालू होतं आणि अचानक मला पिरियड आला. आणि प्रशांतजी जे आम्ही मागे टू व्हीलर घेतली तिचं रजिस्ट्रेशन करायला गेलेले होते आणि माझ्याकडे काही ऑप्शन नव्हतं. तर मग अशा वेळेस बघा, घरातलं सामान पॅकिंग करत असताना अनेक ठिकाणी आपल्या घरामध्ये देवाचे फोटो असतात, मूर्ती असतात, तर ते चुकून हात लागतोच त्या गोष्टींना, परंतु काही पर्याय नव्हता त्याला. म्हणून आता आम्ही करीनाकडे चाललो आहे. आणि करीनाला मी विचारलं तर तिला अक्षय तृतीयाला सुट्टी नाही आहे, पण मी तिला सांगितलं की बेटा अक्षय तृतीयाला घरामध्ये पूजा बुवा थोडीशी, म्हणजे नवीन घरात आपण एंट्री करणार आहोत. मी जसं तुम्हाला म्हटलं फ्रेश घर आहे ते, आणि आपली मुलगी म्हणजे आपल्या घरची लक्ष्मीच असते. तर तिला म्हटलं तू चल, तुझ्या हाताने आपण एंट्री करू घरामध्ये. आता मी तर मला पिरियड नसतं तर आईने बिचारीने मला सांगितलं होतं की घरात प्रवेश करताना भरलेली क कळशी काही घेऊन जायचं, देवाचा फोटो न्यायचा पहिला, पीठ मीठ न्यायचं, काहीतरी गोड बनवायचं. पण आता मला पिरियड आल्यामुळे ते सगळे नाही शक्य. परंतु बघू आता करीनाला सुट्टी तर नाही आहे, परंतु ती बोलली की तुम्ही या, आपण आल्यावर डिस्कस करू आणि मग ठरवू. तर आम्ही त्या घरामध्ये उद्या प्रवेश करणार आहोत. तर असं सगळं आहे. आता ते गुळाचा चहा प्यायला थांबले. मला सांगत होते चल चल, पण मला ब्रश न करता काही खायला प्यायला आवडत नाही. आता त्यांनी चहा पिला की आमचा प्रवास इथून कंटिन्यू होईल. महाराजांचा मोठा फोटो माझ्या घरामध्ये जो आहे तो आम्ही गाडीमध्ये ठेवून घेतलाय आणि किरकोळ कारकोळ वस्तू. प्रशांतजी ए सी शिवाय राहू शकत नाही, मला ए सीने थंडी वाजते म्हणून मी बेड बेडशीटच स्वच्छ धुतलेलं माझ्याकडे होतं ते मी पांघरून घेतलं आणि निघू आता आम्ही पुण्याच्या दिशेने. चौफुला फेमस टी टाईम, गुळाचा चहा, भेळ, मिसळ, डोसा. इथे प्रशांतजी गेले गुळाचा चहा प्यायला. ते बघा ब्लू शर्टमध्ये ती.
आम्ही पोहोचलेलो आहोत करीनाच्या घरी. करीनाची हेल्परचे खूप सगळे प्रॉब्लेम चालू आहे, तरी पण मला तर छान वाटलं घर. हे बघा, अशी करीना आपली हेअर ब्रश वगैरे सगळं स्वच्छ धुवून ठेवत असते. खाली गेली ती बॅग घ्यायला माझी. तुम्हाला सगळ्यांना तर करीनाचं घर मी दाखवतेच नेहमी. हे बघा, स्वच्छ असतं, मेंटेन करते तिथे, बघून मला खूप छान वाटतं की छान ठेवते बुवा घर असं. हे बघा, सगळं सिस्टमॅटिक. साडे दहा वाजून गेले आम्हाला करीनाच्या घरी पोहोचत पोहोचत, अकराही वाजत आले असणारे. तर पोहोचलो आम्ही. आता मला असं झालंय की पिरियड असल्यामुळे असं झालंय कधी एकदाची आंघोळ करते. तर मी करीनाला माझी बॅग घ्यायला पाठवली.
Hello guys, welcome back to mummy का चॅनल. कसे आहात तुम्ही सगळे? आणि thank you Vinita aunty, तुम्ही जे पण सगळं पाठवलं, चॉकलेट आणि बाकी सगळं, thank you so much, मला खूप आवडलं.
किती वाजेपर्यंत येशील तू आता?
चालेल, चार साडेचारपर्यंत येईल. ब्रेक
लंच लंचचं काय तुझ्या?
लंच पीनट बटर न्यूटेला खाऊन येईल घरी आला.
घरी आल्यावर का?
हां,
फ्रीजमध्ये काय भाज्या आहे का?
नाही, काहीच नाही आमच्या घरात.
डाळी बिळी डाळी बिळी
डाळी आहे, डाळी बनवून वाटलंच तर. खूप स्ट्रेटनरचा क्वेश्चन विचारलेला. मग रोज मी रोज नाही वापरत काहीच, मी नुसतं तेव्हा वापरते जेव्हा मी केस धुते, ते असतं वीकमध्ये दोनदा. आणि मी धुते आणि नेक्स्ट दिवशी रात्री सुकवते केस आणि नेक्स्ट दिवशी यूज करते, सो that केस खराब पण नाही होत, ड्राय पण नाही होत, फ्रिझी पण नाही होत. आणि माझ्या मम्मीने मला हेअर प्रोटेक्टर दिलं आहे, हीट प्रोटेक्टर.
हम्म.
आता मी चालली कॉलेजला, बाय बाय.
मी प्रशांतजींनाही ब्रेड ऑमलेट करून दिलं आणि मीही ब्रेड ऑमलेटच घेतलं नाश्त्याला. संध्याकाळची वेळ आहे आणि मी करीनाच्या बाल्कनीमध्ये अशी पाय पसरून मस्तपैकी बसली आहे इथे. फायनली मी तुम्हाला हे रिव्हील करून देते की आम्ही कुठे शिफ्ट होत आहोत. आम्ही ठाण्यामध्ये शिफ्ट होत आहोत. तर मी असं सांगितलं प्रशांतजींना आता की तुम्ही जा, मी दोन दिवसांनी येईल. आणि तर असं सगळं आहे. बऱ्याच मैत्रिणींनी अंदाज लावला होता, ताई तुम्ही परत मुंबईला येताय का? माझ्या काही ठाण्याच्या मैत्रिणी आहे, त्यांचंही म्हणणं होतं की परत ठाण्याला ये. आणि ठाण्याला आम्ही ऑलरेडी राहिलेलो आहे सात वर्ष. प्रशांतजींना ठाणे खूप आवडतं आणि त्याच्यामुळे हो अगेन आम्ही परत ठाण्यामध्येच येत आहोत. तर असं सगळं आता ठरलेलं आहे. आज मला बऱ्यापैकी बरं नव्हतं, जी दोन दिवस पॅकिंग वगैरे केली तो सगळा त्रास मला. तर मी आल्यापासून दिवसभर विशेष खास असं काही नाही केलं आहे. मी आज दिवसभर आरामच केला असं म्हटलं तरी चालेल, कारण की असं म्हणतात ना पिरियडमध्ये मला पहिले खूप सवय होती की मी ना हे पिरियडचे चार दिवस क्लिनिंगचे कामं करायची, घराचे क्लिनिंगचे. मग मला नंतर कळलं की नाही बुवा, क्लिनिंगचे कामं नसतं करायचे, त्याच्याने नाही बुवा करायचे नसतात हे मला नंतर कळलं. मग मी तेव्हापासून बंद केलं. नाही तर मी करीनाच्या घरी आले की पहिले क्लिनिंग करायला सुरुवात करते. पण मग मला थोडंसं बरंही वाटत नव्हतं आणि त्यातली त्यात करायचंही नव्हतं, त्याच्यामुळे आजचा दिवस माझा असाच गेला रेस्ट करण्यामध्ये. फायनली मी तुम्हाला रिव्हील केलं की आम्ही ठाण्यामध्ये शिफ्ट होत आहोत. Hello everyone, good morning all. बुधवार, तर सकाळचे सव्वा सात वाजले आणि मी आणि प्रशांतजी आंघोळ वगैरे रे करून रेडी आहोत आणि आम्ही आता इथून निघणार आहोत.
चल.
आपले प्रशांतजी गॉगल बिगल लावून.
Good morning all. निघालो आता आम्ही मुंबईच्या दिशेने, कारण आमचं हैदराबादहून निघालेलं सामान मुंबईला पोचलं आहे आणि आम्हाला ते आता अनलोड करून मग त्या नवीन फ्लॅटमध्ये टाकायचं आहे. त्या संदर्भात आता निघालो आहे.
तर चला, करीना झोपलेली कारण सातच वाजले आणि आम्ही आंघोळ बिंघोळ करून रेडी आहोत. तर आता आम्ही निघतोय प्रवासाला. तिला एक मिनटं सांगून देते की बाई आम्ही निघतोय.
गडबडीत विसरून गेलो. सर्वांना अक्षयतृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे हो, आज अक्षय तृतीया आहे, पण you all know की मला आज पूजा वगैरे नाही करता येणार, तरी पण सुद्धा अक्षय तृतीयेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Bye, love you.
करीना बिचारी अर्धे झोपेतच आम्हाला भेटते.
Bye.
सकाळी साडेसात वाजताही पुण्याच्या रोडवर अशी शांतता आहे. मुंबईमध्ये नाही तुम्हाला सकाळी साडेसातला एवढी शांतता दिसू शकत. बघा, शुकशुकाटच आहे, जबकी साडेसात वाजले हा आता. आणि आता दुपारचे सव्वा बारा वाजलेले आहेत आणि आम्ही ठाण्यामध्ये पोचणार आहोत. आम्ही मध्ये साधारण साडेनऊच्या दरम्यान, साडेनऊ दहा वाजले होते का आपल्याला पनवेलला? साडेनऊ दहाच्या दरम्यान परवे पनवेलला बे ब्रेक घेतला बहिणीकडे, नाश्ता वगैरे केला, तिथे लंच प्रिपेअर करून घेतलं आणि आम्ही ठाण्यामध्ये पोचून गेलेलो आहोत आमच्या सोसायटीच्या जवळ. आता मला बाहेरून पॉसिबल झालं तर मी बाहेरूनच शूट घेण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि ही आमच्या सामानाची गाडी आमच्या पुढे चालली आहे आणि आम्ही आम्ही त्या गाडीच्या मागे चाललोय.
ह्या प्रोजेक्टमध्ये जी पण ग्रीनरी आहे, तर हॅपी आहे मी की ठाण्यामध्ये एवढी ग्रीनरी झालं घर भेटलं आम्हाला.
Hi guys, welcome back and welcome to Thane.
Again Thane.
Welcome to Thane again.
याचा मूड बघा किती खराब आहे. याला भूक लागली गाईस. थांबा, मी याला काहीतरी थांब थांब थांब.
भूक नाही लागली मला, तहान लागली आहे.
आणि इथेही आलेली आहे आमच्या सामानाची गाडी, जिच्यामध्ये सामान बसत नव्हतं, पण आम्ही लेबरला एक्स्ट्रा पैसे देऊन ॲडजस्ट करायला लावलं आणि पैसे दिल्यानंतर मात्र बरोबर बसलं सामान, ॲडजस्ट झालं. आणि मी आम्ही जिथे शिफ्ट झालो नवीन सोसायटीत, तिथे मी आत्ता लॉबीमध्ये बसलेली आहे. ही बघा, ही आहे लॉबी. लॉबीमध्ये मी बसलेली आहे, परंतु कधी कधी काय होतं ना आपल्या जीवनामध्ये एकामागे एकामागे एक एवढे प्रॉब्लेम येतात की आपल्याला समजत नाही नेमकं काय चालू आहे. आता बघा, तुम्ही जर बघितले असेल मागे मी मुंबईला आले होते, ट्वेंटी थर्डला आम्ही हा फ्लॅट फायनल केला. आज तीस तारीख आहे. तेव्हाच आम्ही ओनरला सांगितलं होतं की आम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी, म्हटलं चांगला दिवस आहे, चांगला मुहूर्त आहे, आपण त्या दिवशी एंट्री करू घरामध्ये. चला, माझं बॅड लक की मला प्रॉब्लेम आला आणि मी काही पूजा वगैरे करू शकणार नव्हती. इवन मी काल तर पुण्यालाच थांबायचा विचार केला होता, पण प्रशांतजी आपले खूप शॉर्ट टेम्पर आहे आणि ते खूप जेव्हा बुलबुला असा रागाचा त्यांचा फुटतो ना, मीच एकटी अशी आहे की जी त्यांना शांत करू शकते. आणि म्हणून मग मी म्हटलं आपण तिथं थांबण्यापेक्षा इथे आलेलंच बरं, नाही तर माझं शरीर तिथं राहिलं असतं, मन इथं नेमकं काय झालं, काय चालू आहे, काय चालू आहे. आम्ही इथे येऊन बघतो तर काय की फ्लॅटमध्ये सगळं प्लायवूड पडलेलं आहे, कुठलंच काहीच म्हणजे जे किचन ट्रॉलीज, वॉर्ड्रोब ते सगळं काम होणार होतं ते काहीच झालेलं नाही आहे. आमचे ओनर जे आहेत ते भटजी आहेत, ॲस्ट्रॉलॉजर आहेत, तर ते पूजेमध्ये बिझी आहे. गाडीवाला सांगतोय मला लेट होतं आहे, माझी गाडी खाली करून द्या, नाही तर मी हॉल्टिंग चार्जेस लावेल. आणि आम्ही जे पॅकर्स मुहर्सवाले लावले ते त्यांनी पण आम्हाला प्रचंड म्हणजे प्रचंड त्रास दिला. तो कसा मी ते तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्ही कोणी आमच्यासारखं तुम्हाला कोणाला प्रॉब्लेम फेस करावा लागू नये त्यासाठी मी तुम्हाला काही हे देऊन ठेवते. आता आपण कसं आपल्याला काही पाहिजे असलं की आपण ऑनलाईन सर्च करतो, तर प्रतीकने ऑनलाईन बघितले होते पॅकर्स मुहर्सवाले, रेटिंगही बघतो की यांचं कम कस काम कसं आहे, लोकांनी काय रिव्ह्यू दिले, ते रिव्ह्यू वगैरे चेक करून प्रतीकने जस्ट त्या पद पर्सनचा नंबर माझ्याशी शेअर केला की मम्मा तू बोल. कोटेशन त्याने प्रतीकला पाठवलं होतं. त्याला आपण आपल्याकडे असणाऱ्या सामानाची पहिलं ते ते लिस्ट घेता कोटेशन देण्याआधी आणि त्यानुसार ते लिस्ट देता, कोटेशन देता. तर त्याला ऑलरेडी लिस्ट गेलेली होती, तर त्याने काय थर्टी थ्री थाउजंड सांगितलेले होते, तेहतीस हजार. कारण की मी जसं म्हटलं सामान आमचं कमी झालेलं आहे बऱ्यापैकी, मोठ्या मोठ्या वस्तू. तर त्याच्यानंतर मी जेव्हा त्याला डिस्काउंट विचारला तर त्याने मला डिस्काउंट किती दिला, पाचशे रुपये, साडे बत्तीस हजारामध्ये फायनल झालं.
साडेबत्तीस हजारात फायनल झालं. मी त्यांना रिक्वेस्ट केली एक दिवस आधी मला कार्टन द्या. त्यांनी मला तेव्हाही काय सांगितलं, तुम्ही पॅक करा किंवा नका करू, पैसे जे आहे तेच राहतील, ते तुमच्यावर आहे. पण मला वाटलं आपण आपलं सामान सिस्टमॅटिक पॅक करू म्हणून मी ते आदल्या दिवशी मागवलं आणि तुम्ही तर बघितलं सगळं आम्ही पॅक केलं. आणि ज्या वेळेस सगळं सामान सोसायटीमध्ये गाडीमध्ये लोड झालं, लोड झाल्यानंतर त्यांनी त्या सामानाची लिस्ट केली, किती बॉक्सेस आहे बुवा ते सगळं लिस्ट केली आणि व्हॅल्युएशन त्या याचे काढले. त्याच्यामध्ये आमच्या दोन मोटर बाईक होत्या म्हणून काहीतरी आठ दहा लाख व्हॅल्युएशन त्याची निघाली. माझ्या मिस्टरांचे त्याच्यावर सिग्नेचर घेतले. आता यांनाही वाटलं आपलं सामान, यांनी काय गडबडीमध्ये एवढा विचार केला नाही आणि साईन करून दिली. साईन केल्यानंतर त्यांनी आमच्या हातामध्ये फिफ्टी सेवन थाउजंड समथिंग असं बिल दिलं. मग प्रशांतजी बोलले की हे कसं काय, तर आपलं तर साडेबत्तीस हजारात ठरलं आहे. त्यावेळेस तो बोलला की तुमचं जे सामान आहे त्याचा इन्शुरन्स, आता आजपर्यंत आम्ही तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे प्रचंड ठिकाणी आम्ही शिफ्ट केलं आहे, परंतु आम्ही कधी आमच्या सामानाचा इन्शुरन्स नाही केला. तो करायला पाहिजे का नाही केला पाहिजे गॉड नोज, परंतु आम्ही नाही केला, आम्ही नाही करत, आम्ही नाही केला. तर आम्ही त्याला सांगितलं की आम्हाला नाही करायचं आहे. त्याच्यावरून वाद सुरू झाला. त्याचं म्हणणं, मी मग मी त्याच्याशी बोलली की तुझं माझी जेव्हा बोलणं झालं तू हे काहीच बोलला नाही. तर त्याचा पॉईंट हा होता की मी कोटेशन पाठवलं, त्या कोटेशनमध्ये हे मेन्शन आहे की तुमच्या सामानाची जी व्हॅल्युएशन आहे त्याच्यात तीन पर्सेंट अमाऊंट तुम्हाला म्हणजे इन्शुरन्स अमाऊंट म्हणून तो द्यावे लागेल. पण मग मी त्याला म्हटले की हे बघ, माझा मुलगा जस्ट फर्स्ट टाईम तुझ्याशी बोलला, तू त्याला कोटेशन पाठवलं, पण फायनल डील तर तुझ्यात आणि माझ्यात झाली. मी डिस्काउंट मागितला, आपण दोघं बोललो. त्यावेळेस तू इन्शुरन्सचा वर्डसुद्धा त्या माणसाने काढला नाही, म्हणजे तो बिलकुल बोलला नाही. त्याचं काम होतं ना बोलणं की साडेबत्तीस हजार हे प्लस इन्शुरन्सचं, असं त्याने मला बोलायला पाहिजे होतं. पण त्याने ते ठरवून ते त्याने लपवलं, म्हणजे त्याला हे नंतर म्हणता यावं की मी कोटेशन दिलं होतं. फायनल डील तर मी केली ना, तेव्हा त्याने त्याचा उच्चारही केला नाही. आणि ऐन वेळेत जेव्हा सामान लोड झालं तेव्हा तो नाही नाही तेवढेच द्यावे लागतील. आणि इतकं आम्हाला इतकं ते त्रासदायक झालं की बस. मग शेवटी गाडी ड्रायव्हर इकडचाच होता ठाण्याचा, त्याला डिझेलला पाच हजार रुपये दिले आणि तो बिचाराने आम्हाला बोलला की हां मी गाडी काढतोय बुवा, त्याला मी सांगणार नाही म्हणे की मी गाडी हलवली, पण चला मी पण निघतोय. आणि तो आमच्याबरोबर निघाला. आम्हाला वाटलं हा नंतर कन्व्हिन्स होऊन जाईल, तर तो कशाचा कन्व्हिन्स व्हायलाच तयार नाही. इतके फोनाफोनी, इतका त्रास झाला त्या गोष्टीमुळे. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुमच्यापैकी कोणी जर असं पॅकर्स मुव्हर्स थ्रू पॅ पॅक करणार असाल, मूव्ह करणार असाल, तर ही गोष्ट लक्षात घ्या आणि इन्शुरन्स करायला पाहिजे का बुवा, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे याच्यावर? परंतु चुकी आमची पण झाली. प्रतीकने ते कोटेशन नीट रीड करून सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ते त्याने तेव्हाच क्लिअर करायला पाहिजे होतं की हे तीन पर्सेंट पस कसले बुवा. प्रतीकला वाटलं काहीतरी असेल तीन पर्सेंट, त्याने तेवढं सिरियसली घेतलं नाही. परंतु ते आम्हाला खूप नडलं आणि खूप फोन करावे लागले. आम्ही त्याला सांगितलं तुझं नाव बालकृष्ण आहे, देवाचं नाव आहे, त्या नावाचं तरी हे ठेव. एक फॉलने कमीत कमी पंचवीस फोन त्या माणसाचे झाले असेल, पण फायनली आम्ही त्याला त्यांनी आमच्याकडून फक्त साडेबत्तीस साडेबत्तीस ठरले होते ना, तर अडीच हजार. आमच्या सोसायटीमध्ये कसं आहे, लॉबीमधून बाहेरचं जे गेट आहे तिथे यायला एक छोटी गाडीमध्ये एंट्री करते, मोठी गाडी नाही. त्या गाडीचे अडीच ठरले होते, तर असे पस्तीस द्यायला देणे होते त्याला आम्ही पस्तीस हजार, परंतु त्याने आमच्याकडे अडीच हजार एक्स्ट्रा घेतले, साडे सदोतीस हजार. आणि फायनली मग ते झालं, पण प्रचंड त्रास झाला त्या गोष्टीचा. ड्रायव्हर वेगळे फोन करायचा, तर तो माणूस वेगळे फोन करायचा. हा सगळा त्रास सहन करून आजचा तेव्हा आम्ही इथे पोहोचलो. पुण्यावरून आलो, पनवेलला ब्रेक घेतला, तिथे जेवण बनवलं मी की चला बुवा बाहेर कुठे जात बसायचं खायला, इथे बनवून आणलं, ब्रेकफास्ट ब खायला केला, लंच बनवून आणलं. इथे येऊन बघतो तो फ्लॅटची हालत अशी आहे की जिथे आमचं आम्ही राहणं तर द्या सोडून, म्हणजे फॅन लावलेले नाही, लाईट लावलेले नाही, फर्निचरचं काम पूर्ण झालेलं नाही आणि फ्लॅटमध्ये सगळं प्लायवूड पसरलेलं आहे. जबकी आम्ही तेवीसला फ्लॅट फायनल केला तेव्हा ओनरबरोबर त्यांचे कार्पेंटर पण होते आणि कार्पेंटर बोललाही होता की मला एक आठवडा लागेल. तर कार्पे कार्पेंटरलाही तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही तीस तारखेला घरात एंट्री करणार आहे, तर तीस तारखेला घर रेडी ठेव. आणि आज येऊन बघतोय तर आज अवस्था अशी आहे की आम्ही राहूच शकत नाही, इवन लाईट फॅन नाही. मी जसं म्हटलं तर प्रशांतजी तर इतके चिडले माझ्यावर, कारण की मी आणि प्रतीकनेच ते मुह मुव्हर्स पॅकर्सवाल्याची बी डील आम्हीच केली होती. आणि फ्लॅट मी बघितल्या बघितल्या खूप इम्प्रेस होऊन गेली आणि फटाफट मी डील केली. प्रशांतजी बरोबरच होते फ्लॅटच्या वेळेस, पण मग ते चिडून गेले खूप फ्लॅटची अवस्था बघून. इवन त्यांनी ओनरला फोन केला की मला माझे सगळे ट्रान्सफर करा म्हणे मनी, जे की त्यांना आम्ही डिपॉझिट दिलं आहे, एक महिन्याचं रेंट दिलं आहे, तर माझे पैसे मला ट्रान्सफर करा, मला नको आहे तुमचा फ्लॅट. ब्रोकरवरही खूप चिडले की तू ब्रोकरेज घेणार आहे, एक महिन्याचं तू भाडे घेणार आहे, तर तुझं काम होतं ना फ्लॅ तू इथे होता, आम्ही तर इथे नव्हतो, तुझं काम होतं त्या फ्लॅटचं काम करून घेणं. तर ब्रोकरवरही प्रशांतजी बरेच चिडले, खूप चिडाचिड झाली. शेवटी मी प्रशांतजींना म्हटलं चिडून काही होणार नाही, शांत राहा. ते म्हणता नाही, आता ब्रोकरला सांगताय की मी तुझा मला फ्लॅटच नको, मी दुसरा फ्लॅट घेईल. त्यांना म्हटलं इतकं सोपं नाही, आता आहे तसं एका रूममध्ये ते सगळं सामान ठेवून देऊ, बघू म्हटलं दोन चार दिवस हॉटेलमध्ये राहू किंवा मग थोडंसं ॲडजस्ट करू म्हटलं. आता परत नवीन फ्लॅट बघायचा, गाडीवाला थांबायला पाहिजे. तर इतकं टेन्शन, इतकं टेन्शन प्रचंड की डोकं अक्षरशः फुटायला करतंय. माझंच नाही सगळ्यांचं, आमचं, प्रतीकचं, प्रशांतजींचं. तर आता जस्ट ते सामान जे आहे ते रूममध्ये शिफ्ट करताय. मला प्रॉब्लेम आहे म्हणून असं ठरवलं आहे आम्ही की मी आज फ्लॅटमध्ये एंट्री करणार नाही, कारण नवीन घर आहे आणि आज पहिलाच दिवस, तर मी इथे बसले लॉबीमध्ये, मी काही फ्लॅटमध्ये आज एंट्री करणार नाही. सामान एकदा वरती शिफ्ट झाल्यानंतर मग काय ते फायनल ठरेल की आम्ही कुठे जातोय, कुठे राहणार आहे, काय. तर कधी कधी जीवनामध्ये इतकं टेन म्हणजे अचानक एवढ्या सगळ्या गोष्टी घडताना बघा ना, आज आपल्या इकडे अक्षय तृतीयाला किती महत्त्व असतं. मी दरवेळेस ते करा केळी म्हणता आमच्याकडे, ते मोठे मडके आणतात, एक मोठं एक छोटं, त्याची पूजा करते, पुरणाचा स्वयंपाक करते, सगळा सण छान करते. असे मी पुरण केलंच नसतं, मला वर्षभर नाहीच करायचं आहे पुरण. आणि आजचा दिवस असा आहे की आज माझ्या भावाचा महिना आहे, आज माझ्या भावाला जाऊन आठ महिने पूर्ण झाले. तर माझी पनवेलची बहीण सिन्नरलाच गेलेली आहे, त्याचा महिना आहे म्हणून.
मला आज आठ महिने झाले जाऊन, तर मी असंही सहन करणारच नव्हते. तर बघू आता ह्या शिफ्टिंगचं काय होतं. अर्धी गाडी आम अर्धी नाही, ऑलमोस्ट बरंचसं खाली झालंय आणि आम्ही आता लंच करायला जात आहोत. थोडा पोटोबाई केला पाहिजे, भूक लागली आहे. जेवण मी बनवून आणलंय बाय the way. इसमें फ्रीज है हाँ भैया, संभाल के लेके जाइए. गाईज, सामान सगळं फ्लॅटमध्ये शिफ्ट करण्यात आलं आहे, परंतु फ्लॅट राहण्यासारखा नाही आहे. तर आम्ही just box as it is फ्लॅटमध्ये ठेवले. फर्निचरचं काम चालू आहे. आता सगळं सामान वरती शिफ्ट करून झालं. तर बघू आता इथून पुढे काय करू ते बघू.
गाईज, मम्मी म्हणत होते की सिच्युएशन कशीही असू द्या, पण खायची मजा करायची असेल तर प्रतीक मागे काही थांबत नाही. अँड ऑफकोर्स मी कशाला थांबेल? पेट पूजा is very important. आणि आम्ही तिथे जायचा प्लॅन बनवला.
सिच्युएशन
अचानक माझ्या डोक्यात आलं, जिथे आम्ही two years ago, three years ago जायचो, जेव्हा आम्ही ठाण्याला जायचो.
आणि सिच्युएशन काय ती सांग.
की आता शिफ्टिंग चालू आहे, इनकम्प्लीट आहे, घरात सामान भरलेलं आहे, अं, रात्री कुठे थांबायचं ठरलं नाही आहे. मदत नाही करत आहे पे अँड पार्कवाले.
अच्छा, ती पोरगी पण गाडी आमच्या इथं पार्क करा असं का बाई ग.
हा,
तर सिच्युएशन अशी आहे की आठवडाभर आम्ही आमच्या घरामध्ये राहू शकत नाही.
अरे हाँ, वो तुम्हें बोला ही नहीं.
आठवडाभर आठवडाभर नाही राहू शकत. एसीचा खूप आवाज नाही प्रतीक. आता आम्ही सामान ठेवलंय, चाललंय, प्रोग्रेसमध्ये आहेत गोष्टी. इवन लाईट्स फॅन लावलेले नाही, जबकी आम्ही एक्सपेक्ट केलं होतं की थर्टी एथला सगळं हे असेल. आजची अक्षय तृतीया आमच्या चांगली लक्षात राहील, कारण ना आज आम्ही अक्षय सि अक्षय तृतीया सेलिब्रेट केली ना आमचे आमचे खूप हाल अशा पद्धतीने झाले. आमचं घर रेडी नाही, शिफ्टिंग घरामध्ये मी तर एवढं व- हे आहे की तुम्हाला दाखवू पण शकली नाही. ठीक आहे, आता चला काहीतरी खाऊन घेऊ म्हटलं.
Hi guys, and we are at Gaurav Snacks in Thane West, Hiranandani Estates. जे पण अ, जुने मम्मीचे सबस्क्रायबर्स असतील टू थ्री इयर्स अगो, त्यांनी कधीतरी नोटीस केलं असेल की आम्ही इथे यायचो. It is a very good place.
अरे किती फिरवतोय camera.
It is a very good place for snacks.
आणि करीनाच्या स्किनच्या डॉक्टर आहेत इथे, काय नाव,
अरे हा, अ, वंदिता हेडे, क्लिअर क्लिअर स्किन.
क्युअर स्किन म्हणून, हा क्लिअर स्किन असं कर थोडं. हा, तर करीनाच्या डर्मेटॉलॉजिस्ट आहे इथे. तर आम्ही महिन्याला यायचो आणि आमचं ठरलेलं असायचं की डॉक्टरची अपॉइंटमेंट झाली की इथे गौरवमध्ये येऊन खायचं. तर खाण्यासाठी आम्ही आलो.
आता पण आम्ही खाणार आहोत.
इथे प्रचंड गर्दी असती. जे पण खवय्ये आहेत मस्तपैकी इथे येऊन खातात आणि सगळ्याच वस्तू इथे छान भेटतात खाण्याच्या.
पप्पांना He announced, no?
तिथे वरती होती करीनाची डॉक्टर होती, म्हणजे आजही आहे.
अरे लस्सी भी दे रहा है mummy.
L
This is not my dish, this is mummy's choice, this is dahi puri.
पण तू टेस्ट कर ना.
And
ही बघा, ही आहे माझी फेवरेट दहीपुरी.
आता तुम्हाला तर माहितच आहे, me and my mom, we are very health conscious, so that is why we are having this.
<laughs> samosa chaat.
One is ragda patties, one is samosa, chole samose.
तर हा आहे माझा, माझं काय रगडा पॅटीस,
हा, आता ते खाल्ल्यावर कळेल कोणतं कोणाचं काय.
रगडा पॅटीस. तू काय घेतोय
पंजाबी लस्सी.
आता? हा पंजाबी लस्सी घेतोय.
Guys, this is my protein, sorry, lassi.
याचं प्रोटीन शेक बघा, पंजाबी लस्सी. आणि आता रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत. प्रतीक आणि मी आम्ही तिथे खाल्ल्यानंतर मी नंतर शूटच केलं नाही, कारण की आमचं डिस्कशन चालू होतं काय करायचं काय नाही. खूप सगळे डिसिजन होते. प्रशांतजींचं म्हणणं होतं की आपण म्हणजे पनवेलला माझ्या बहिणीकडे तिथेच राहू जोपर्यंत घरात काम होत नाही आहे, किंवा मग आपण एक दोन दिवसांमध्ये फॅन्स आणि लाईट लावून घेऊ. पण ॲक्च्युली उद्या एक मे तर सोसायटीमध्ये अलाउड, म्हणजे उद्या काम तर कुठेच होणार नाही. परवा मग लाईट्स आणि फॅन लागणार होते. त्याच्यानंतर अशा बऱ्याच बऱ्याच गोष्टी होत्या. बरंच डिस्कशन केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की मी आली आहे करीनाकडे. परंतु प्रशांतजींना मुंबईमध्ये काम होतं आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी कमेंट केले. बऱ्याच जणींना कळून गेलं की मी मुंबईला येते. एक दोन मैत्रिणींचं म्हणणं असं की मला कंटाळा येत नाही का बुवा, आम्ही दरवर्षाला घर शिफ्ट करतो. तर मला कंटाळा नाही येत, उलटं दरवर्षी नवीन घरात राहायला मिळतं. का शिफ्टिंग एवढं सोपं नसतं, खूप सगळं काम, खूप सगळं वैताग, परंतु प्रत्येक वेळेस नवीन घरात राहायला भेटतं, त्याच्यामुळे मला काही कंटाळा वगैरे येत नाही. आणि हो, मी ॲक्च्युली विसरून गेली होती आणि लास्ट व्हिडिओत एका बोलली होती की मुंबईला, आणि मी तो वर्ड एडिट करताना कट केला, तरी पण काही मैत्रिणी एकदम हुशार, त्यांना कळून गेलं बरोबर. आणि बऱ्याच जणींचा अंदाज खरा ठरला की आम्ही मुंबईला, ठाण्याला ॲक्च्युली ठाण्याला शिफ्ट होतोय परत. तर आता मी आलेली आहे पुण्याला करीनाकडे. आता उद्याचं काहीच माहीत नाही. आत्ता रात्रीचे साडेबारा वाजले, प्रचंड मी थकलेली आहे आणि आजच गेली मी इथून पुण्यावरून आणि परत पुण्याला आली. आजच्या आज ठाण्याला गेली आणि परत पुण्याला आली. ते शिफ्टिंग वगैरे ते तर सगळं लेबरने केलं, पण तरी हेक्टिक होतंच ना. तर असा होता आजचा व्हिडिओ, आजचं सगळं शेड्यूल. प्रतीकने मला इथे ड्रॉप केलं आणि तो गेला त्याच्या फ्रेंडकडे. त्याचे बरेच फ्रेंड आहेत पुण्यामध्ये. तो प्रत्येक वेळेस आला की फ्रेंडकडे थांबतो. बाय the way, एका मैत्रिणीने मला एकदा विचारलं होतं, आत्ता प्रतीकवरून मला ते आठवलं की प्रशांतजी सिन्नरला आल्यानंतर कुठे राहतात? तर प्रशांतजी सिन्नरला आल्यानंतर माझी छोटी बहीण आहे, तिच्या घरी राहतात. आणि अजून कुणाचा काय प्रश्न आहे आता मला आठवत नाही. मला प्रचंड थकवा आला आहे, प्रचंड झोप आली आहे. आता मी चेंज करते, झोपते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. Still then, bye bye, take care, see you.